तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे तुमचं. कधी कधी काय होतं मित्रांनो, आपलं आधार कार्ड वगैरे असतं ना ते हरवून जातं. तर आपल्या आजी असो नाही तर आजी आजोबा असो नाही तर आपल्या घरात काका काकू असो, तर कधी कधी त्यांच्याकडून चूक होती की आपलं आधार कार्ड हरवून जातं. तर आधार कार्ड हरवल्यानंतर आपल्याला टेन्शन येतं की काय करायचं आता. तर टेन्शन घेऊ नका, ओम जगताप आला आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ घेऊन. तर तुमचं आधार कार्ड जर हरवलं असेल तर काय करायचं माहिती का, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आधार कार्ड तुमचं डाउनलोड करता येईल, जेणेकरून तुमची प्रिंट वगैरे तुम्हाला काढता येईल ऑनलाईन. तर ऑनलाईन कशा प्रकारे आधार कार्ड डाउनलोड करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला करूया सुरू. तर सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती आहे गुगलवर यायचं. तर गुगलवर आल्यानंतर काय टाकायचं, U I D A I. तर ही वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इझिली या वेबसाईटवर येऊ शकता. आणि या वेबसाईट आल्यानंतर इथं काय आता लँग्वेज वगैरे सिलेक्ट करायची आपल्याला. तर आपली इंग्लिश सिलेक्ट करून घेऊ आपण. सरळ इंग्लिशवर टॅप करून द्यायचं. टॅप केल्यानंतर अशी वेबसाईट येते. आणि या वेबसाईटवर आल्यानंतर इथं बघू भरपूर सारे चित्र तुम्ही बघू शकता. इथं भरपूर सारे टॅब आहे. आपल्याला कन्फ्युजन होतं की कशा प्रकारे आपलं ते आधार कार्ड डाउनलोड करायचं असतं. तर हेच कन्फ्युजन तुमचं मी दूर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास नाही होणार. आपलं आधार कार्ड हरवलं असेल तर टेन्शन घेऊ नका. इथं माय आधारवरती क्लिक करायचं आहे. आता याच्यानंतर भरपूर सारे इथं ऑप्शन वगैरे दिसतात. तर इथं डाउनलोड आधारचा ऑप्शन आपल्याला चेक करायचं आहे. तर कुठं दिसतंय का तुम्हाला या साईडला? नाही तर दोन नंबर याच्यात ऑप्शन दिसतंय बघा, ही डाउनलोड आधार. तर याच्यावरती सरळ क्लिक करायचं, जास्त काहीच करायचं नाही. आपल्याला एकदम इझी स्टेप आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये हा व्हिडिओ दणकून शेअर करा आणि लाईक करा. तुम्हाला आवडला तर कमेंट करून नक्की सांगा कशा प्रकारे तुमचं डाउनलोड झालं. तर नेक्स्ट आपण नेक्स्ट पेजवर येतो. आपण आता नेक्स्ट वेबसाईट आलो. इथं काय करायचं, इथं भरपूर जण चुका करतात. इथं Aadhaar card number, enrolment I D number आणि व्हर्च्युअल I D number, तर तीन ऑप्शन दिलेले. तर तुम्ही आधार कार्ड नंबर तुमचा जो असेल तो इथं टाकायचा, जेणेकरून आपल्याला आपली पी डी एफ कॅप्चर करायची आहे, ती पण युजरकडून. तर एंटर आधार नंबर, इथं आधार नंबर टाकायचा आणि खाली कॅप्चा कोड वगैरे फिलअप करायचा. इथं कॅप्चा कोड खाली बघू शकता काय दिलेला आहे, T six two E five seven. तुमचा जो असेल तो टाका इथं सरळ. आणि त्यानंतर आपल्याला काय एक ओ टी पी येतो मोबाईलवरती, तो सरळ इथून सेंड ओ टी पी म्हणून क्लिक करायचं. तर ओ टी पी वगैरे इथं आता बघू शकता तुम्ही, ओ टी पी वगैरे मी टाकतोय. तर ओ टी पी टाकायचा आणि ओ टी पी टाकल्यानंतर सरळ खाली व्हेरीफाय अँड डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता व्हेरीफाय होतंय तुमचं आधार कार्ड जे युजरकडून आपण घेतोय ते आता ॲक्सेस होतोय, तो डेटा आपल्याला देतोय. तर बघू शकता इथं वेबसाईटला थोडा वेळ लागतो, म्हणजे नॉर्मली दहा एक सेकंड लागतात. तर congratulation, your Aadhaar card has been successfully download. तर बघू शकता एकदम इझी स्टेपमध्ये तुम्हाला सांगितले कशा प्रकारे ते डाउनलोड होतं. आता डाउनलोड झाल्यानंतर इथं बघा, इथं सगळ्यात मोठी स्टेप येते, म्हणजे तुमचं आधार कार्ड ओपन करायचं आहे तुम्हाला. तरी ओपन करण्यासाठी इथं क्रायटेरिया दिलेला आहे. काय दिलेला आहे का तुमचा क्रायटेरिया, आता हे बघा पासवर्ड आहे त्याला. तर डाउनलोडमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड काय असतो तो तुम्हाला मी सांगतो आता. तो पासवर्ड इथं खाली बघू शकता, then your e Aadhaar password is आणि एस वन, म्हणजे तुमचा पासवर्ड काय असतो सरळ सांगतो तुम्हाला. तुमच्या अक्षराचे पहिले चार अंक, म्हणजे आता माझं नाव काय ओम जगताप, तर ओ एम जे ओम पूर्ण नाव, तुमचं आधार कार्ड जे नाव असेल ते पहिले चार अक्षर आणि त्यानंतर तुमची बर्थ इयर, तुमचं ज जन्मवर्ष तुमचं. आता माझं काय दोन हजार दोन आहे, तर मी दोन हजार दोन टाकील आणि त्याच्या आधी हे टाकून देईल ओ एम जे ए.
चार अक्षर आणि त्यानंतर तुमची जन्माचं वर्ष, तर हे टाकायचं. तर मी हे टाकतो, तर त्यानंतर बघूया आपली पी डी एफ ओपन होते. तर हा आपला पासवर्ड असतो, हे लक्षात घ्या तुम्ही. तर आता मी ते एंटर केलं तरी ते इनव्हॅलिड पासवर्ड सांगते. इनव्हॅलिड का सांगते? कारण मी चुकीचा टाकला आहे. पहिले आपले चार अंक टाकायचे नावावरचे, आधार कार्डवरचं काय तुमचं नाव असेल ते चार अंक, आणि त्यानंतर तुमची जन्म जन्माचं वर्ष टाकायचं आहे. आता मी टाकतोय, आता बघूया आता डाउनलोड होतोय का नाही. आता सरळ सबमिट करून बघूया. तर बघा सबमिट केल्यानंतर एकदम बरोबर डाउनलोड झालेलं आहे. पासवर्ड वगैरे नीट टाका जेणेकरून तुमचं डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे माझं आधार कार्ड आलेलं आहे आणि डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही म्हणजे अडचण वगैरे येणार नाही. जिथं तुम्हाला आधार कार्डची गरज आहे तिथं तुमचं काम होऊन जाईल इझी प्रकारे. आणि हा व्हिडिओ जर आवडला ना तर काय करायचं, दणकून शेअर करायचा, कारण हा व्हिडिओ भरपूर जणांपर्यंत गेला पाहिजे. कारण भरपूर जणांना आधार कार्ड वगैरे डाउनलोड करता येत नाही अजून, त्यांचं हरवले, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल असणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना मित्रांनो, काय करायचं तुम्हाला सरळ सांगतो. आता तुम्ही नवीन टॅबवर जा, आता म्हणजे तुमच्या मोबाईलवर जा आणि यूट्यूब ओपन करा. यूट्यूब ओपन केल्यानंतर सरळ इथं सर्च करायचं तुम्हाला OM JAGTAP TECH, एकदम सोपं नाव आहे आणि आपलं अकाउंट ऑथोराईज आहे. तर एक नंबरलाच आपलं अकाउंट दिसतं. तर बघू शकता इथं आपले सबस्क्रायबर झालेले. तर लवकर एक हजार सबस्क्रायबर करा, जेणेकरून मला सेलिब्रेशन करता येईल. मी सेलिब्रेशनची वाट बघतो मित्रांनो, तुम्हाला समजत का नाही आहे? तर आपले चॅनल सबस्क्राईब करा नक्की, आणि कारण आपले व्हिडिओ एकदम भारी असतात आणि मराठी भाषेमध्ये. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कायम असत राहा.
Audio Jungle.